वाटलं एखादी फेटा बांधला, कान एवढे दुखायला लागले, पण तू काय करता, फेटा चांगला दिसला पाहिजे म्हणून दोन वेळा चष्मा काढला, पुन्हा लावला. मी म्हणलं फेटा बांधला, आता थोड्या वेळाने हार येईल, परंतु हार काही आलाच नाही. मग सत्कार कसला होता मलाच कळालं नाही. बरं, रखमाजी एवढा पेटलेला होता, मी त्याला पहिल्यांदा एवढं भाषण करताना पाहिलं. एक आहे की आमचं एक नातं वेगळं आहे. रखमाजीचा शब्द मी टाळत नाही, माझा शब्द रखमाजी टाळत नाही. दुसऱ्या एका मोठ्या नेत्याची सभा इथं सांस्कृतिक मंडळावर होती. आता ठरल्याप्रमाणे रखमाजी आमचा सर्वच पक्षाचा नेता होता, त्याला त्याची आता ऑर्डर आली. मला विचारतो, भाऊ काय करायचं? अरे ते तुझा व्यवसाय आहे, तो तुझा धंदा आहे, कोणत्या पक्षाचा नेता कोण कोणासाठी चेंज करतो त्याच्याशी काय घेणं देणं, अरे तू काम कर. परंतु त्याच्या मनामध्ये पुन्हा पुन्हा शंका येत होती की मी जाऊन त्या स्टेजवर काम केलं, पण त्या स्टेजकडे काही गेला नाही. अरे नगरसेवकसाठी होण्यासाठी एवढं काही करावं लागत नाही, नगरसेवक तू होणारच आहेस ना. आणि म्हणून मी त्याचा शब्द कधी टाळत त्याला वेगवेगळ्या माध्यमातून मी तुमच्याकडे येत असतो. छावणीने ती पाहिलं म्हणशील इतक्या असं अशा माणसाला आपली पोरगी द्यायची का? मी या डिलक्स बेकरी मधून नव्वद पैसे डझनाचे तोच घेऊन जायचो, सकाळी विकायचो, त्याचे एक रुपया वीस पैसे व्हायचे. आमच्याकडे कोंबड्या होत्या घरी, गुरुवारचा बाजार असायचा, छावणीच्या पुलावर जवळच ते कोंबडी विकत घेणारे लोक अडवायचे, वीस रुपये देता का पच्चीस रुपये देता, असं वाटायचं पुढे गेलं का आणखी रेट वाढेल म्हणून, बाजारात बसलं तर आणखीन रेट वाढेल म्हणून. चाराने तर त्या टायमाला होता बाजारात घुसायचा, ते देऊन बसायचं. आता जो माणूस मला छावणीच्या पुलाजवळ भेटायचा तो त्या टायमाला वीस रुपये देता का पच्चीस रुपये देता का म्हणून जायचा. मला वाटलं सव्वीस सत्तावीस रुपये भेटतील. पाच वाजेपर्यंत कोंबडी विकल्या जात नव्हती, त्याच माणसाला मग मी अठरा रुपयाला विकायचो. आता हे अनुभव तुम्हाला माहिती आहेत का? म्हणून छावणीचे नातं माझं कसं आहे, छावणीचे लोक कसे आहेत मी चांगलं ओळखतो.
हे सर्व हे सगळं जीवनामध्ये अनेक गोष्टी आपल्या घडत असतात. नगरसेवक झाला तर मी बास नगरसेवक झालो, एकदा नाही दोनदा नगरसेवक झालो, आमदार झालो, आमदार एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही चौथ्यांदा झालो. आम्ही जर मनात आलो ना तर पाचव्यांदा सुद्धा आमदार मीच होणार आहे, आता मी आजच सांगतो. पण मला कंटाळा आला आता. जेवढं काय अचिव्हमेंट करायचं होतं.
सर्व छावणीवासियांतर्फे आपले लाडके नेते पालकमंत्री संजयजी सिरसाट साहेब यांचा सत्कार आपण आयोजित केला आहे आणि सर्व बांधव या ठिकाणी जमलेले आहोत. मान्य संजयजी सिरसाट साहेब, अशोक शर्माजी यादव, विकासजी जैन, सर्वश्री राजेंद्र भाऊ जंजाळ, माधवराव मस्के, मुळे ॲडव्होकेट मुळे, आमच्या छावणी आताच आमच्या या पक्षात प्रवेश करणारे आनंद होतो. ठाकूरजी साहेब, तुमचं नाव घेतल्यावर आहे ना आम्हाला इतकं जास्त ताण पडत नाही. लोक जमा करायचे, पब्लिक सिटी यायची, कारण आम्ही फक्त व्हॉट्सअपवर ग्रुपवर मेसेज टाकला आणि एक शंभर एक फोन केले. छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री होणार साहेब, धन्य आहे तुम्हाला आणि तुमच्या शब्दाला. म्हणजे ह्या शब्दामध्ये तुमच्या ज्या ताकद आहे या ताकदीचं खरं कौतुक जे तुम्ही पद स्वीकारलं आणि सर्वच गोष्टीनं ज्या ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वजण एकीकडं प्रवाह सुरू झाला, तो कोणी इकडं तिकडं फिरत होते ते सर्व तुमच्या तुमच्या शब्दानं, तुमच्या प्रेमानं. आता मागं आम्ही पंधरा दिवसापूर्वी शिर्डीला कार्यक्रम घेतला होता. साहेबाचं प्रेम त्या साहेब त्या आमच्या मंडपम वेलफेअर असोसिएशनच्या मंडपच्या प्रदर्शनाला सोळा एकर मध्ये ते प्रदर्शन होतं, तिथं उद्घाटनाला आले होते.
साहेबांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे आणि साहेबांसोबत आलेले आदरणीय या ठिकाणी आपण त्याचप्रमाणे तरुण आणि तडफदार नेतृत्व शिवसेनेचा एक बुलंद आवाज राजेंद्रजी चंडाळ साहेबांचं या ठिकाणी आगमन, त्यांचा देखील या ठिकाणी.
व्यक्ति, ऐसा इंसान जो कार्यकर्ताओं के साथ, कार्यकर्ताओं के दम के ऊपर कार्यकर्ताओं ने जो मेहनत ली उसको सपोर्ट करके उनकी पीठ पीठ थपथपाने वाला और उनके लिए लोहा लेने वाला, ऐसा मैंने एक लीडर मेरे चौरे चालीस साल के अंदर पहली बार देखा कि जिनको जो कार्यकर्ताओं ने उनके लिए मेहनत करी उसने बोल के दिखाया. कोई बोल के बताता नहीं या हा निवडून आलो आलो हा, ठीक आहे, तुमचे आशीर्वाद तुमचे आशीर्वाद. लेकिन पड़ेगांव परिसर के अंदर मैंने जब सिरसाट साहब के मुंह से ये सुना कि तुमको क्या तकलीफ हुई वो मेरे को मालूम है, इसलिए हम भी ये बताना चाहते
हॅलो, पंचमुखी गणेश मंडळ, तोफखाना गणेश मंडळ.